नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत छत्रपती संभाजी महाराज यांनी नियुक्त केलेल्या अष्टप्रधान मंडळाबद्दल. शिवाजी महाराजांनी नि नियुक्त केलेल्या अष्टप्रधान मंडळामध्ये कोण कोण होते याची तर बऱ्यापैकी सर्वांनाच माहिती असते. मात्र संभाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये कोण कोण होते हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहू. अष्टप्रधान मंडळ म्हणजे एकूण आठ पदे व ही पदे महत्त्वपूर्ण अशी असायची, ज्यामध्ये पेशवा किंवा मुख्य प्रधान असायचा, त्यानंतर मुजुमदार किंवा अमात्य, त्यानंतर सचिव अथवा सुरनीस, डबीर अथवा सुमंत, त्यानंतर सरसेनापती, पंडितराव अथवा दानाध्यक्ष किंवा वाकणीस आणि मुख्य न्यायाधीश अशी पदं असायची. या पदांच्या जबाबदाऱ्या आपण जाणून घेणार आहोत. संभाजी महाराजांनी मुख्य प्रधान अथवा पेशवा म्हणून कोणाची नियुक्ती केली होती ते आपण पाहू. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मुख्य प्रधान असलेले मोरोपंत पिंगळे हे सुरुवातीस काही काळ संभाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात होते. मात्र कारकिर्दीच्या सुरुवातीसच संभाजी महाराजांविरोधात झालेल्या कटामध्ये त्यांचा थेट सहभाग आल्याने त्यांना पेशवेपदावरून दूर करण्यात आलं. कालांतराने संभाजी महाराजांनी मोरोपंत यांचे पुत्र निळोपंत यांना मुख्य प्रधान केले. त्यानंतर दुसरं पद म्हणजे मुजुमदार अथवा अमात्य. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीसच रघुनाथ नारायण हे अमात्यपदी होते. अण्णाजी दत्तो यांच्या पहिल्या अटकेनंतर सुटका करून त्यांचा पूर्वीचा सचिव म्हणजेच सुरनीस हा किताब काढून संभाजी महाराजांनी त्यांना अमात्यपद दिले. पुढे रघुनाथ नारायण यांनासुद्धा चंदी येथे कैद करण्यात आल्याचे उल्लेखात सापडते. अण्णाजी दत्तो यांना देहांत शासन दिल्यावर संभाजी महाराजांनी अमात्यपदाची जबाबदारी ही खंडेराव पानसंबळ यांच्याकडे दिली होती. पुढे रघुनाथ नारायण यांची सुटका झाल्यावर ते संभाजी महाराजांना येऊन भेटले. यावेळी संभाजी महाराजांनी पुन्हा एकदा त्यांना अमात्यपदाची जबाबदारी दिली. त्यांचा मृत्यू झाल्यावर संभाजी महाराजांनी रघुनाथ नारायण यांचा पुत्र नारायण रघुनाथ यांच्याकडे अमात्यपदाची जबाबदारी दिली. त्याच्यानंतरचं पद म्हणजे सचिव अथवा सुरनीस. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अण्णाजी दत्तो यांच्याकडे असलेले हे पद संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत त्यांच्याकडेच सुरुवातीस होते. मात्र कटामध्ये त्यांचा मुख्य सहभाग उघड झाल्यावर हे पद त्यांच्याकडून काढून आबाजी सोनदेव यांच्याकडे देण्यात आले. आबाजी सोनदेव यांच्या मृत्यूनंतर सचिवपद रामचंद्र नीलकंठ यांच्याकडे देण्यात आले. सोळाशे पंच्याऐंशीच्या दरम्यान शंकराजी नारायण, जे भोरच्या पंच पंतसचिव घराण्याचे संस्थापक आहेत, यांना हे पद देण्यात आले.
त्यानंतरचं मंत्रिमंडळातील महत्त्वाचं खातं म्हणजे डबीर अथवा सुमंत. जनार्दन हणमंते हे शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत सुमंत पदावर होते. ते त्यांच्या मृत्यूपर्यंत संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत देखील सुमंत पदावरच होते. पुढे हे पद वासुदेव जनार्दन यांच्याकडे सोपवण्यात आलं आणि त्यानंतर बाळकृष्ण वासुदेव यांनी ही जबाबदारी सांभाळली. सरसेनापती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यानंतर निर्माण झालेल्या अष्टप्रधान मंडळात सरसेनापती पदाचा मान हा हंबीरराव मोहिते यांना प्राप्त झाला आणि संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत अगदी त्यांच्या मृत्यूपर्यंत हे पद त्यांच्याकडेच कायम होते. संभाजी महाराजांविरोधात झालेल्या कटाचा निकाल देखील हंबीरराव मोहिते यांनीच लावला होता. हंबीरराव मोहिते यांनी संभाजी महाराजांवरती जीवापाड प्रेम केलं. या कटामधून त्यांना वाचवण्यासाठी हंबीरराव मोहितेंनी खूप मोठी कामगिरी केली. सन सोळाशे सत्त्याऐंशी साली मुघल सैन्याने वाई येथे धडक मारली. यावेळी प्रतिकार करताना तोफेचा गोळा लागून हंबीरराव यांचे निधन झाले. हंबीरराव यांच्यानंतर मालोजी घोरपडे हे सरसेनापती झाले. त्यानंतरचं पद म्हणजे पंडितराव अथवा दानाध्यक्ष. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत मोरेश्वर पंडित हे दिना दानाध्यक्ष दानाध्यक्ष असून संभाजी महाराजांच्या कारकिर्दीतही तेच दानाध्यक्ष राहिले. केशव पंडित हे सुद्धा दानाध्यक्ष असल्याचा उल्लेख परमानंद काव्यात येतो, मात्र त्यांनी लिहिलेली पत्रे उपलब्ध नाहीत. त्यानंतरचं अष्टप्रधान मंडळातली पद म्हणजे वाकनीस. दत्ताजी त्रिमल हे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये वाकनीस होते. ते संभाजी महाराजांच्या पूर्ण कारकिर्दीपर्यंत वाकनीस राहिले. कर्नाटक प्रांताची जबाबदारी दत्ताजी त्रिमल यांच्याकडेच होती. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र रामचंद्र दत्ताजी हे मुतालिक म्हणून काम पाहत होते. त्यानंतर महत्त्वाचं पद म्हणजे मुख्य न्यायाधीश. संभाजी महाराजांचे मुख्य न्यायाधीश हे प्रल्हादजी निराजी हेच होते. मधल्या काळात त्यांनी काही काळ मुख्य प्रधान या पदाची जबाबदारी देखील निभावलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी दिलेले निवाडे कवी कलश अंमलात आणत असत. तर मित्रांनो, ही होती संभाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळाबद्दलची माहिती. असेच नवनवीन आणि इंटरेस्टिंग ऐतिहासिक विषय जाणून घ्यायसाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला असंच प्रेम देत राहा. लवकरच भेटू पुन्हा एकदा नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.